parbhani लोकसभेत वंचितनं आता ऐनवेळी उमेदवार बदलल्याचं समोर येत आहे. वंचितकडून हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांना उमेदवारी देण्यात आली आहे. parbhani लोकसभा मतदारसंघात आता तिरंगी लढत होणार हे आता जवळपास निश्चित झाल्याचं पाहायला मिळत आहे.
वंचित बहुजन आघाडीने अचानक उमेदवार बदलल्यानंतर हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वंचित बहुजन आघाडीकडून आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्या आपल्यासोबत आहेत. काय सांगाल डख साहेब, उमेदवारी अर्ज दाखल केला?
उमेद मला श्रद्धेय श्री बाळासाहेबजी आंबेडकर यांना मी मला उमेदवारी देण्यासाठी मी त्यांना भेटलो. भेटल्याच्यानंतर त्यांनी मला शब्द दिला आणि ते म्हटलं की मी त्यांना माझं सगळं सांगितलं. मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला मला शेतकऱ्याची साथ आहे, सगळ्या राजकारणाचे साथ आहे, सर्व धर्माचे सर्व धर्मसमूहाचे लोक मला मानतात, म्हणून त्यांच्यासाठी त्यांच्या अडचणी जाणण्यासाठी, त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. विशेष म्हणजे प्रश्न जर सांगायचं झालं तर काय झालं, एम I D सीचा आणखीन प्रश्न सुटलेला नाही, शेतकऱ्याचा सोयाबीनचा बियाणाचा प्रश्न, भावाचा प्रश्न सुटला नाही, म्हणजे असे खूप काय असे अनंत प्रश्न आहेत.
एकंदरीतच पाहता मराठा आरक्षणाला बाळासाहेब आंबेडकरांचा विरोध आहे आणि त्याच्यातून मराठा उमेदवार दिला आहे अशी टीका होत आहे.
विरोध नाही, उलट समर्थन दिलेलं आहे त्यांनी.
एकंदरीत पाहता जे राजकीय समीकरण पाहता तुम्हाला इथं मराठा समाजाचा मतामध्ये फूट पडावी यासाठी उमेदवारी दिली असं बोललं जात आहे.
तसं नाही, तुम्हाला एक माहीत असं सांगतो, मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, गरीब शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि कोणाला आता आत्तापर्यंत प्रस्थापितवाल्याला सगळे तिकीट भेटायलेत आणि मी एक शेतकऱ्याचा मुलगा जर संसदेत जाणार असेल तर आमच्या शेतकऱ्याला आनंदच होणार आहे. आणि शेतकऱ्यालाच नाही आणि शेतकरी वर्गामध्ये एक नाही, सर्व समाजाचे सर्व धर्माचे सगळे शेतकरी आहेत, म्हणून त्यांना सगळ्यालाच आनंद झालेला आहे आणि त्या आनंदाचं स्वरूप मला मतामधून पाऊस पडणार आहे.
तर हे होते पंजाबराव डख. आपल्याला शेतकरी वर्ग देखील मोठ्या प्रमाणात मदत करी मतदान करील असं त्यांचं म्हणणे आहे. अक्षय मुंडे, pudhari news, parbhani.